माजी राज्यमंत्री vijay shivtare आज baramati दौऱ्यावरती असणार आहेत. अकरा वाजता सासवडमध्ये पदाधिकाऱ्यांची शिवतारे ही बैठक घेणार आहेत. baramati इंदापूरमध्ये पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठका शिवतारे घेणार आहेत. शिवतारेंच्या baramati लोकसभा दौऱ्यामुळे राजकीय चर्चांना स्वाभाविकपणे उधाण आलेलं आहे. तर vijay shivtare यांचा आज baramati दौरा, baramatiमध्ये vijay shivtare बैठका घेणार आहेत आणि याविषयी अधिक बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी तुषार झरेकर हे सध्या आपल्या सोबत आहेत. तुषार, baramatiमधल्या एकूणच संघर्षामध्ये आता झालेली शिवतारेंची ही नवी एंट्री, त्यामुळे आलेला हा ट्विस्ट आणि आता शिवतारे baramati दौऱ्यावरती आलेत, काय चर्चा आहेत baramatiमध्ये?
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर आता या baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये आता नवीन ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. कारण पहिल्यांदा सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवार ह्या महायुतीतून उमेदवार असणार असं बोललं जात होतं. मात्र आता महायुतीतीलच vijay shivtare यांनी आता वेगळी चूल मांडल्याचं पाहायला मिळतंय. मग vijay shivtareंनी दोन दिवसापूर्वीच एक वक्तव्य केलं होतं की मला विधानसभेमध्ये अजित पवारांनी पाडताना जे शब्द वापरले होते त्याचाच आता मी कुठेतरी समाचार घेतोय आणि त्याच पद्धतीने मी आता लोकसभेमध्ये योग्य वेळी योग्य पावले उचल असं सांगितलं होतं. आणि त्यानंतर आता त्यांनी आज जो baramati लोकसभेचा दौरा केला करतात आहे त्यामध्ये जर आपण पाहिलं तर पुरंदर असेल, baramati असेल आणि इंदापूर असेल अशा तीन तालुक्यांमध्ये आज हा दौरा होतोय. आणि या दौऱ्याला एक विशेष महत्त्व आहे, कारण येत्या काही दिवसांमध्येच लोकसभेची उमेदवारी फायनल होतीये आणि लोकसभेमध्ये baramatiमधून कोण सुप्रिया सुळेंच्या विरोधात महायुतीतून.
बरोबर, त्यामुळे तुषार, पवार विरुद्ध पवार संघर्षामध्ये आता शिवतारेंची एंट्री झाल्यानंतर महायुतीमधनं काही नव्या कुरबुरी समोर येतात का हे पाहणं सुद्धा तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि विश्लेषणासाठी.